नमस्कार मित्रांनो, InspireGuruPro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. मागच्या आठवड्यामध्ये TAIT 2022 phase 2ची मुलाखत यादी लागली आणि या मुलाखत यादीमध्ये फक्त 13,000 विद्यार्थ्यांची निवड झाली. यामध्ये 60 ते 70% विद्यार्थी असे होते की ज्यांची ऑलरेडी निवड झालेली होती आणि पुन्हा त्याच विद्यार्थ्यांची निवड झाली. ज्यांना 105, 110 मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी झाली नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही असण्याचं कारण आणखी एक म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे ते विद्यार्थी मुलाखतीला जातीलच असं नाही आणि जरी गेले तरी आणि निवड झाली तरी त्यांच्या मूळ ज्या जागा रिक्त राहणार आहेत त्या पुन्हा भरल्या जातील का नाही याबाबत शंका आहे किंवा भरल्याच जात नाही. त्यामुळं बहुसंख्य विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला दिसतं. त्यामुळं आपल्याला ह्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये बदल होणं अपेक्षित आहे. बहुसंख्य उमेदवार हे शिक्षक भरतीमध्ये बदल व्हावा असं त्यांना वाटतं. त्यातला पहिला बदल म्हणजे एका उमेदवाराची शिफारस ही 10 शाळांमध्ये होते, त्याऐवजी तीच शिफारस 5 शाळेवर करता येईल का किंवा 3 शाळेवर करता येईल का याचा विचार हा शासनाकडून होणं अपेक्षित आहे. तो झाला तर बहुसंख्य विद्यार्थ्यांचं कल्याण या ठिकाणी होईल. याच्याही पुढे जाऊन मोठा बदल करणं अपेक्षित आहे. ज्या संस्था मुलाखत राऊंडमध्ये आहेत त्या सर्वांना विधिमंडळामध्ये कायदा करून विनामुलाखत राऊंडमध्ये घेता येईल का याचाही विचार भविष्यकाळामध्ये करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याकडून सतत मागणी होत आहे की ही शिक्षक भरती प्रक्रिया एकाच टप्प्यामध्ये आणि वेटिंग लिस्ट सहित लावावी किंवा ती प्रक्रिया पूर्ण करावी. कारण आपण पाहिलं महाराष्ट्रातील एका प्रतिष्ठित संस्थेमध्ये विना मुलाखतीच्या 137 जागेवर उमेदवार हे आलेले नाही. त्या जागा रिक्त राहिल्या, त्या जागा भविष्यात भरल्या जातील की नाही याबाबत शंका आहे, कारण आत्ता तर तशी काही सूचना नाही. त्यामुळं एकाच टप्प्यामध्ये भरती करणं हे अनेक विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतं. असो, पण आता पुढचा प्रश्न असा आहे की मुलाखत यादीमध्ये नाव नाही, मग पुढं काय? तर बहुसंख्य उमेदवारांचं असं मत असेल की सर, आम्ही TAIT 2025च्या निकालाची वाट पाहतोय. नक्कीच एखादी एक्झाम दिल्यानंतर त्याच्या रिझल्टची वाट पाहणं किंवा त्याबद्दल एक्साइटमेंट असणं स्वाभाविक आहे, परंतु अत्यंतिक एक्साइटमेंट होणं किंवा त्याच त्याच गोष्टीमध्ये सतत राहणं किंवा त्याच धुंदीत राहणं हे योग्य नाही. कारण मी यूट्यूबला काही व्हिडिओ आता पाहतोय तर एक दोन यूट्यूबर असे आहेत की दररोज व्हिडिओ टाकतात की निकाल आज लागेल, निकाल उद्या लागेल, निकाल 2 दिवसात लागेल. मला असं वाटतं की ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी व्हिडिओ टाकतात की काय.
आणि विद्यार्थी किंवा उमेदवारही ते व्हिडिओ सतत बघत असतात. 4-4, 5-5 हजार व्ह्यू त्या व्हिडिओला येतात. मला त्या व्ह्यूबद्दल काय म्हणायचं नाही, परंतु ऑथेंटिक माहिती, योग्य माहिती देणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की रिझल्ट लागला म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाली असं नाही. शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण व्हायला कमीत कमी 1 वर्ष लागते आणि जास्तीत जास्त 2, 3, 4 वर्ष लागू शकतात. 2017ची भरती 2024मध्ये पूर्ण. त्यामुळं निकालाबद्दल आपण जास्त पॉझिटिव्ह होणं योग्य नाही आणि त्याच त्याच धुंदीमध्ये तेच तेच व्हिडिओ पाहत राहणं हे योग्य नाही. मग तुम्ही म्हणाल, सर करायचं तर काय करायचं? तर टेट 4ची तयारी करा. हो, नक्कीच टेट 4ची तयारी करा, कारण तुम्ही टेट 2025 दिली, तुमच्या बुद्धीचा भाग या ठिकाणी संपलेला आहे. आता जो काही निकाल येईल त्यामध्ये तुम्ही बदल करू शकत नाही. त्यामुळं टेट 4वर फोकस करा. कारण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही प्रक्रिया 1 वर्ष चालणार आहे आणि एका वर्षानंतर तुम्हाला दुर्दैवानं तुमचं यादीमध्ये नाव जर आलं नाही, तुमची शिफारस झाली नाही आणि तुम्ही वर्षभर काहीच केलं नाही तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. त्यातील पहिला टप्पा म्हणजे TET qualify होणं. मित्रांनो, तुम्ही MSc B.Ed असाल किंवा MA B.Ed असाल तरीसुद्धा तुम्हाला TET qualify होणं हे खूप फायदेशीर ठरू शकतं. कारण 9 ते 12च्या जागा ह्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये खूप कमी असतात, त्या तुलनेत 6 ते 8च्या जागा ह्या जास्त असतात. त्यामुळे दुर्दैवाने तुमचा स्कोअर जर कमी आला तर तुम्हाला 6 ते 8साठी तुम्ही निवड होऊ शकता. स्केल जरी कमी असलं तरी परमनंट नोकरी ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही TET qualify होण्यासाठी प्रयत्न आत्तापासून करा, आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा. माझ्याकडे TET या संदर्भात एक स्ट्रॅटेजी आहे, ती स्ट्रॅटेजी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे मी सांगणारच आहे. तो व्हिडिओ 4-5 दिवसात अपलोड होईल. आणि हे मी विश्वासानं आणि हक्काने का सांगतोय, तर मला स्वतःला TETमध्ये पहिल्या पेपरला 103 मार्क्स आणि सेकंड पेपरला 107 मार्क्स होते. त्यामुळं तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही आणि क्लासशिवाय तुम्ही TET pass होऊ शकता, TET qualify होऊ शकता. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, दररोज 1 तास TETसाठी आणि 1 तास टेटसाठी द्या. TETचा अभ्यास करता करता थोडाफार आपला टेटचा अभ्यास होऊन जातो, तरीसुद्धा टेटचा वेगळ्या पद्धतीचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे आणि तो करणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त दिवसातील 2 तास, 2 तास तुम्ही द्या, नक्की तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला निश्चितपणे भविष्यामध्ये यश प्राप्त होईल.
आता कुणी कमेंट करेल किंवा म्हणजे हसूसुद्धा शकतं की आत्ता सर tait 2025 झाली, अजून त्याच्या निकालाचं काय नाही आणि तुम्ही 4ची तयारी करायला लावताय. तर एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, tet 4 ही होणारच आहे. कदाचित त्याचं नाव बदलू शकतं, त्याचबरोबर IBPSकडून MPSCकडे जाऊ शकतं किंवा MSCकडे जाऊ शकतं किंवा आणखी कुठल्या यंत्रणेकडे जाऊ शकतं. पण शिक्षक भरती ही प्रक्रिया निरंतर प्रक्रिया आहे. शिक्षक भरती ही होणारच आहे. 2017ची ज्यावेळी ॲड आली त्यावेळी सर्वांना असंच वाटत होतं की 2017ची भरती पूर्ण होणार नाही, पण ती भरती पूर्ण झाली. त्यानंतर 2022ची भरती होईल की नाही असं वाटत होतं, म्हणजे पुढची टेट येईल की नाही असं वाटत होतं, पण ती टेट झाली, 2022ला झाली. 2017ची टेटची ज्यावेळी ॲड आली त्यावेळी असं वाटत होतं की ती भरती पूर्ण होईल की नाही. त्यानंतर असं वाटायला आलं की याच्यानंतर भरती होईल की नाही, पण 2022ला पुन्हा टेटची एक्झाम झाली. ती एक्झाम झाल्यानंतर पुन्हा असं वाटलं की आता भरती होते की नाही, पुन्हा tait 2025 झाली. त्यामुळे tet 4 ही होणारच आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापासून त्याची पूर्वतयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ऐनवेळी एक्झाम आल्यानंतर स्टडी करणं आणि मग मार्क्स कमी येणं हे साहजिकच आहे आणि ते होणार आहे. त्यामुळे त्यावेळी अपेक्षा करणं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही एक महिना अभ्यास कराल, 15 दिवस अभ्यास कराल किंवा फॉर्म भरल्यानंतर अभ्यास कराल आणि मग आपल्या अपेक्षा आपण का ठेवायच्या की मी शिक्षक होऊ असं. त्यामुळे तुम्ही आत्तापासून त्या ह्याची पूर्वतयारी करा, अभ्यास काही वाया जात नाही. आणि सुदैवानं तुम्ही tait 2025मध्येच शिक्षक झालात तर प्रश्नच येणार नाही. यानंतर मी आणखी एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो मित्रांनो, प्लॅन बी तयार ठेवा. प्लॅन बी असा आहे की तुम्ही टायपिंग जर तुमचं झालं नसेल तर टायपिंग करून घ्या, मराठी आणि इंग्रजी टायपिंग करून घ्या. टायपिंग बेसवर अनेक जागा या ठिकाणी येतात, त्याही ठिकाणी तुम्हाला संधी मिळेल. महानगरपालिका असेल, कोर्ट असेल किंवा महसूल सहाय्यक असेल. आता लिपिकला एक गोंडस नाव दिलंय महसूल सहाय्यक म्हणून, त्यामुळे त्याही जागा तुम्हाला या ठिकाणी त्या जागेवरही संधी मिळेल. MPSCनं मागच्या वर्षी 5000 जागा महसूल सहाय्यकाच्या जवळजवळ भरल्या आणि त्याचं प्रीचं मेरिट 100पैकी 19 फक्त लागलेलं होतं. त्यामुळे त्या एक्झामचा सुद्धा तुम्ही स्टडी सुरू ठेवा. त्या एक्झामचा स्टडी सुरू ठेवल्यानंतर तुम्हाला टेटला त्याचा निश्चित फायदा होईल, कारण सिलेबसमध्ये सिमिलर आहे, सिलेबस बऱ्यापैकी सेम आहे. मॅथ्स, रिझनिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण या प्रकारचा आपल्याला सिलेबस असलेला दिसून येतो. एक लक्षात घ्या आणखी एक गोष्ट या ठिकाणी की आत्ता जे B.Ed जे टेटमध्ये लागले 2022मध्ये ते बऱ्यापैकी बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते आणि त्यांना हा पेपर खूप सोपा गेला.
त्यामुळं तुम्हीही त्या पद्धतीची तयारी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि दररोज थोडं का होईना स्टडी करणं अत्यंत आवश्यक आहे. नक्की तुम्हाला या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की अभ्यासाला पर्याय नाही. तुक्के मारून कुठेही कुणाचीही निवड झालेली आजपर्यंत मी ऐकलेली नाही किंवा होणारही नाही. त्यामुळं अभ्यास जर केला तरच तुम्हाला यश मिळेल. त्यामुळं अभ्यासाला पर्याय नाही. तुम्ही अभ्यास, कंटिन्यू अभ्यास असणं गरजेचं आहे. सातत्य असणं, चिकाटी असणं, संयम असणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही तो ठेवाल अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला भविष्यकाळातील अभ्यासासाठी, TAIT 2025च्या निकालासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो, नम्र विनंती करतो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.